ज्या नगरपालिकेचं बजेट चार कोटी आहे ते तीनशे कोटी रुपये फंड वेगवेगळ्या माध्यमातून.
जयसिंगपूरचा विकास तसा त्याप्रमाणे भरपूर झालेला आहे, पण अजून सुद्धा थोडाफार काहीतरी रस्ते वगैरे प्राथमिक आहेत, ते आता ह्या पुढील नगरसेवकांची ती जबाबदारी आहे.
महाराष्ट्र राज्यात नगरपालिका नगरपंचायतच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. कोल्हापूर जिल्हे जिल्ह्यात देखील जवळपास तेरा नगरपालिका नगरपंचायतची निवडणूक लागलेली आहे आणि महाविकास आघाडी असेल, महायुती असेल या दोन्ही गटाकडून जोरदार जे आहे ती राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. आपण सध्या कोल्हापूर जिल्ह्यातील जयसिंगपूर शहरात आणि जयसिंगपूर नगरपालिकेची देखील निवडणूक लागलेली आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर जयसिंगपूर वासियांना नेमकं काय वाटतं, त्यांच्या काय नेमक्या समस्या आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. मला सांगा, जयसिंगपूर नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे, तुम्हाला नेमकं कसा कशा प्रकारे या निवडणुकीला कडे तुम्ही बघता, कशा प्रकारे विकास झालेला आहे?
जयसिंगपूरचा विकास तसा त्याप्रमाणे भरपूर झालेला आहे, पण अजून सुद्धा थोडाफार काहीतरी रस्ते वगैरे प्राथमिक आहेत, ते आता ह्या पुढील नगरसेवकांची ती जबाबदारी आहे, ते ते पूर्ण करू शकतील. हे रस्ते म्हणा किंवा ते शाळा वगैरे वगैरे आहेत ते नवीन नगरसेवक त्यांनी पूर्ण करू शकतील. आणि लोकांची अपेक्षा काय आहे, रस्ते, परत लाईट आणि हे गटारी, एवढी जास्त लोकांची अपेक्षा असते.
खरं तर मला सांगा, जयसिंगपूर शहरात कोणकोणती कामं झालेली आणि आणखीन काय काम प्रस्तावित आहे?
जयसिंगपुरात मोजता येणार नाही तेवढी कामं झालेली आहेत, कारण आपण समोर बघताय जयसिंगपूर नगर परिषदची इमारत ही खूप मोठी झालेली आहे आणि ही कोल्हापूर जिल्ह्यातली सगळ्यात मोठी नगरपालिका नगर परिषदची इमारत झालेली आहे. त्या पद्धतीने इंटरनॅशनल लेवलचं स्टेडियम झालेलं आहे, भुयारी गटरचं काम चालू आहे, रस्ते, लाईट व्यवस्था सगळी सर्व काही एकदम व्यवस्थित आहे. माननीय राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब असू देत, संजय पाटील यड्रावकर साहेब असू देत, या यांच्या नेतृत्वाखाली एक नंबर काम जयसिंगपूरमध्ये आतापर्यंत चालू झालेलं आहे आणि इथून पुढे पण त्यांच्या नेतृत्वाखाली एक नंबर काम चालू राहील, हेच आमची अपेक्षा आहे.
जयसिंगपूर शहरात सर्वाधिक विकास झालेला असं त्यांचं म्हणणं आहे. नेमकं तुम्हाला काय वाटतं याकडे?
आमदार श्री राजेंद्र पाटील यड्रावकर हे गेल्या पाच वर्षाच्या कार्यकालमध्ये महाराष्ट्रामध्ये दोन नंबरचा फंड आणले, दोन हजार कोटी रुपये. त्यातले जवळजवळ तीनशे कोटी, ज्या नगरपालिकेचं बजेट चार कोटी आहे ते तीनशे कोटी रुपये फंड वेगवेगळ्या माध्यमातून, जे नगरपालिकेचा इमारत असू दे, स्टेडियम असू दे, पाणी पुरवठ्याचे पासष्ट कोटी रुपये असू दे, भुयारी गटर असू दे, ड्रेनेज असू दे, वेगवेगळ्या माध्यमातून त्यांनी खर्च केले आहेत. फक्त आता थोडा पाऊस काळ जास्त असल्यामुळं थोडा नागरिकांना रस्त्याचा त्रास झाला, पण त्याला सुद्धा एक कोटी एकशे वीस कोटी रुपये प्रस्तावित आहे. गावातले सो धरून सर्व सेवा सोसायट्या जेवढ्या आहेत सगळ्या आजूबाजूच्या सगळे तर रस्त्याचं काम आचारसंहिता संपल्यावर लगेच टेंडर निघून काम हे सुरुवात होणार आहे.
खरं तर जयसिंगपूरची नगरपालिका लागलेली आहे, निवडणूक लागलेली आहे, कसं बघता या निवडणुकीकडे?
जयसिंगपूर शहरामध्ये जो काही विकास झालेला आहे आमच्या आम आदमी पार्टीच्या दिल्लीमध्ये ज्या पद्धतीनं मोहल्ला क्लिनिक झाले अशा पद्धतीचे काही झोपडपट्टीमध्ये मोहल्ला क्लिनिक होण्याची आवश्यकता होती. त्याचबरोबर नगरपालिका शाळांची प्रचंड दुरावस्था आहे. नगरपालिका शाळांच्या पटसंख्या विद्यार्थ्यांच्या कमी झालेल्या आहेत आणि नगरपालिका शाळा जर मोडकळीस आल्या तर सर्वसामान्य लोकांना शिक्षण मिळणं त्यांच्या मुलांसाठी दुरापास्त होणार आहे आणि याच्याकडे विशेष करून दुर्लक्ष झालेलं आहे. त्याचबरोबर पार्किंगची समस्या आहे. वाहनं पार्क करण्यासाठी पार्किंगला पट्टे मारलेले नाहीत आणि वाहनधारकांना त्याचं अडचण व्हायला लागलेली आहे. त्याचबरोबर भाजी मंडई ज्या ठिकाणी शिफ्ट केली तिथं भाजी मंडईमध्ये योग्य सुविधा मिळत नसल्यामुळं ती भाजी मंडई दुरावस्थेत आहे. त्याचबरोबर आपण जयसिंगपूर शहरामध्ये सगळ्या मुताऱ्या बघितल्या तर एवढ्या अस्वच्छ आणि दुर्गंधी मुतारी की लोकांना तिथं मुतारीमध्ये लघवीला जाणं त्रासदायक झालंय आणि याच्याकडे मग मागील कुठल्याही प्रतिनिधीने लक्ष दिलेलं नाही आणि मग सु सुसज्ज आणि चांगल्या पद्धतीचे शौचालय जयसिंगपूरमध्ये असणं, रविवारच्या भाजी मंडईमध्ये महिलांना शौचालयाची सोय नाही आणि याच्याकडे अक्षम्य दुर्लक्ष झालंय. शिवाजी महाराज हे आमचं आदर्श दैवत आणि त्याचं काम एवढ्या निकृष्ट दर्जाचं व्हावं हे खरं तर जयसिंगपूर वासियांसाठी केविलवाणी गोष्ट होती की त्याच्यामध्ये पाणी पाऊस पडल्यानंतर ते गळती लागली आहे त्याला, हे नगरपालिकेचं काम झालं. भोंगा वाजल्यानंतर जर इथं इमारत पडत असेल तर अशी निकृष्ट दर्जाची कामं जर जयसिंगपूर शहरामध्ये झाली असतील तर त्याचाही नागरिकांनी विचार करणं आवश्यक आहे.
खरं तर काय वाटतं, अनेक समस्या यांनी मांडलेल्या आहेत, नेमक्या शहरवासियांना काही समस्यांना सामोरं जावं लागतं आणि आता नेमकं निवडणूक लागलेली आहे, कशा प्रकारे या राजकारण्यांकडून तुमच्या अपेक्षा आहे?
राजकारणी लोकांच्याकडून ज्या अपेक्षा आज अखेर होत्या नगरी स्थापन झाल्यापासून, त्यातल्या बरेच अपेक्षा नागरिकांच्या पूर्ण झालेल्या आहेत. सर्व स्तरावरच्या, आरोग्य असेल, शिक्षण असेल. प्रशासनाचा विषय आहे की अखंड देशामध्ये प्रशासन हे राज्यकर्त्यांचं नसतंय, त्याच्यावर मांड चांगली लागते आणि त्याला वाकवून ते काम करून घ्यावं लागतं. तशी मांड चांगली आहे राज्यकर्त्यांची, बऱ्यापैकी सगळी कामं चांगली झालेली आहेत. येणाऱ्या नवीन नगरसेवकांच्याकडून आमच्या अपेक्षा अशा आहेत की किमान निम्मे नगरसेवक हे तरुण असावेत, त्यांचं चारित्र्य चांगलं असावं, ज्या पक्षाकडून राहतील, ज्या नेत्यांच्याकडून राहतील त्यांच्याशी त्यांनी एकनिष्ठ राहावं, त्यांनी कुठल्या खेळी करू नयेत. आणि ओव्हरऑल विकास साहेब चांगला झालेला आहे जयसिंगपूर नगरीचा, सगळ्याच गोष्टी चांगल्या झाल्या.
तुम्हाला काय वाटतं, झाला विकास?
साहेब, पूर्वीच्या काळात दोन लाख, तीन लाख किंवा दहा लाख निधी मिळवायचा म्हणजे फार कुस्ती करायला लागायची. आता जवळजवळ तीनशे तीनशे कोटी रुपये आमदार राजेंद्र पाटील यड्रावकरांच्या माध्यमातून इझिली उपलब्ध होतात आणि कामं समोर आहेत साहेब. विकास निधी आला का नाही? निधी आलाय साहेब. कामं झाली की नाही? कामं झालेली आहेत. शिव छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा प्रश्न किती वर्ष प्रलंबित होता, पन्नास वर्ष प्रलंबित होता, परंतु तो तो देखील आता मार्गी लागलेला आहे. अत्यंत देखणं असं शिवसृष्टी तिथं तयार तिथं तयार झालेली आहे. येणाऱ्या जाणाऱ्या आजूबाजूचे लोक देखील त्या ठिकाणी थांबून आपली सेल्फी किंवा फोटो काढतात. माझ्या माहितीप्रमाणे साहेब, एवढा मोठा निधी मी लहान असल्यापासून तरी एवढा मोठा निधी बघितलेला नाही. या इथं स्टेडियम असू दे किंवा प्रशासकीय इमारत असू दे, आणि सगळ्यात महत्वाचं साहेब, ट्वेंटी फोर बाय सेव्हनची पाण्याची योजना ही अंतिम टप्प्यात आलेली आहे साहेब. आणि त्याच्या त्याच्या व्यतिरिक्त सगळं भुयारी गटरमुळे लोकांची थोडीशी गैरसोय, ऐका ना, भुयारी गटरमुळे थोडीशी गैरसोय लोकांची निश्चितपणे होत होत असेल, परंतु त्याचे परिणाम हे जयसिंगपूर वासियांना आरोग्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचे आहेत साहेब.
आता आता आणखीन काय अपेक्षित आहे महत्वाचं?
म्हणजे जयसिंगपूरच्या नागरिकांचं हित जपण्याचं काम डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकरांच्या माध्यमातून आपण केलेलं आहे. याच्या पुढच्या नगरसेवकांची अपेक्षा, जसं नाईक साहेब बोलले तसं नगरसेवक हे निष्ठावंत असले पाहिजेत आणि त्या त्या पक्षामध्ये त्यांनी प्रामाणिक राहावं आणि चांगलं काम करावं, चांगलं काम करता येतंय तिथं, याच्या एवढीच भावना.
ठीक आहे, तुम्हाला काय वाटतं कसा नगरसेवक असावा?
नगरसेवकांचा प्रश्न राहिला, ज्यांच्या हाती गेले तीस पस्तीस वर्ष झाली सत्ता आहे, त्यांनी जयसिंगपूरची संपूर्णच वाट लावलेली आहे. सगळा विकास दिसतोय तो फक्त ठराविक लोकांचाच विकास झालेला आहे आणि त्यामध्ये काही नेते असतील, काही नगरसेवक असतील, कारण टक्केवारीमध्ये काम झालेलं आहे. सगळे जी टक्केवारी झालेली आहे ती संपूर्ण टक्केवारीमध्ये काम झालेलं आहे. कारण आपण जर बघताय तर गेली सहा वर्ष झाले हे नगरपालिकेचं काम चालू आहे. नगरपालिका जर लोकांच्या उपयोगासाठी असेल तर ते एका वर्षामध्ये सहा सहा महिन्यामध्ये ती तयार व्हायला पाहिजे. आज साडेपाच सहा वर्ष झाले भाड्याच्या घरामध्ये ते एका संस्थेमध्ये किंवा एका ट्रस्टमध्ये ते काम करतात. आता राहिला प्रश्न छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा. आम्ही ते विषय काढायला नाही असं ठरवतं, पण जर ह्यांनी परत जर मुद्दा तोच तो जर काढला तर ज्या ज्या नेत्यांनी त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत काही गोष्टी बोललेल्या आहेत त्या मला बाहेर काढाव्या लागतील. दुसरी गोष्ट राहिले स्टेडियमचं बांधकाम. स्टेडियमचं बांधकाम अजून ते राज्यस्तरीय किंवा नॅशनल लेवलचं झालं मला काय माहिती नाही. तर कोण वीरेंद्र सेहवाग घेऊन खेळणार आहे की नाही मला माहिती नाही, किंवा कुठल्या नेत्याचं पोरं खेळणार आहे तेही मला माहिती नाही. अत्यंत निकृष्ट पद्धतीचं जयसिंगपूरमध्ये बांधकाम झालेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज असेल, आता नगरपालिकेचं ऑडिटचं पण आम्ही मागितलेलं आहे. जयसिंगपूरमध्ये वेगवेगळ्या प्रकारे ज्या आता कदम साहेब म्हणले, जर आता आपण इथं जर गेला तर मुतारीमध्ये जर गेला आपण त्या मुतारीमध्ये तर आपण गेलेलं आपलं युनिट फिट होऊन पडेल अशा पद्धतीचं ह्या भागामध्ये गावामध्ये आहे. तर झोपडपट्टीमध्ये काय परिस्थिती असेल? काही जण म्हणतात की आम्ही पाण्याची स्कीम आणली, आज गेली पंधरा वीस वर्ष झाली यांनी दहा बारा टाक्या बांधल्या, त्या टाक्यामध्ये किती लिटर पाणी आहे कुणास ठाऊक, कुणी मोजलेलं नाही. ह्यातले नगरसेवक किती नगरसेवक यातले अभ्यास होते तेही आम्हाला माहिती नाही. मग तुम्ही हेच एकदम सत्तेचा उपयोग करताय काय, कुणासाठी करताय? आता ते बघायला गेलं तर ते घनकचरा बंद आहे, तो बंद आहे. आता तुम्ही इथून जर आला, इथून जयसिंगपुरात बघितला तर ट्रॅफिक सिग्नलचा गेली दहा पंधरा वर्ष झालं तिथं पस्तीस चाळीस लाख रुपये घातलं होतं, तेही बंद आहे. मग नेमका कुणाचा विकास व्हायला लागलाय, किती लोकांचा विकास व्हायला लागलाय?
थोडक्यात उत्तर फक्त, थोडक्यात.
सर, आमच्या शहरातील एक मुस्लिम समाजातली मुलगी गुणवत्तेवरती I I टीमध्ये तिनं प्रवेश घेतला कानपूरला. अशी सतरा मुलं यू पी एस सी आणि एम पी एस सीमध्ये I I टीमध्ये शिकतात. मी मुद्दाम I I टीचं सांगितलं सर. शैक्षणिक गुणवत्ता ही शहरातली चांगली आहे, आरोग्याच्या बाबतीत पण चांगलं आहे सर. प्रशासन पाच वर्ष झालं आहे, कुठल्या सामान्य म्हणजे कुणाकडे तो परत म्हणजे हा ऍडमिनिस्ट्रेशन नाही आहे, त्यामुळे डिले झाले होते. आत्ता बॉडी अस्तित्वात आली की हे सगळे विषय निकालात लागतील. आत्तापर्यंत जो विकास झाला, असलम भाईंनी सांगितलं तसं ते नगराध्यक्ष आहेत, प्रशासकीय कामं करायची पद्धत वेगळी असते आणि तो हा जो फ्लो होता हा इथून पुढे पंचवीस वर्ष सतत चांगला राहील असा आम्हाला कॉन्फिडन्स आहे.
ठीक आहे, तर आपण बघितलं की या होत्या जयसिंगपूर वासियांच्या समस्या आणि अनेकांचं मत आहे की विकास झाला, अनेकांचं मत आहे की थोडाफार अजून विकास व्हायचा आहे किंवा यामध्ये राजकारण किंवा अनेक गोष्टी सामावून झाल्याचा तक्रार देखील किंवा आरोप देखील काही जणांनी केलेला आहे. आता निवडणुका लागलेल्या आहेत आणि येणाऱ्या काळात जयसिंगपूर नगर नगरपालिकेवर कोणाचा झेंडा फडकणार हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे आणि नगराध्यक्ष किंवा जो नगरसेवक होईल तो विकासात्मक व्हावा अशा भावना देखील नगरवासियांनी या शहरवासियांनी व्यक्त केलेल्या आहेत. श्रीकांत पाटील, NavaRashtra, जयसिंगपूर, कोल्हापूर.